आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गायत्री माता प्री-प्रायमरी व प्रायमरी सीबीएसई स्कूल इथं दीपावली सण केला साजरा. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा शहरातील जनता विद्या प्रसारक संस्थेच्या गायत्री माता प्री-प्रायमरी व प्रायमरी सीबीएसई स्कूल शिंदखेडा इथं चिमुकला विद्यार्थ्यांनी दीपावली सण आनंदोत्सवात साजरा केला आहे. भाऊबीज, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी आदींचं महत्त्व विद्यार्थ्यांना शिक्षिका बाशिंगे व सोनवणे यांनी समजावून सांगण्यात आलंय. दिवाळी सणातील प्रत्येक महत्त्वाच्या दिवसांचं कृतीतून महत्त्वही अधोरेखित करण्यात आले. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक आकर्षक सुंदर असे आकाशकंदील व दिवे बनवून आणले होते. त्यामुळे शिक्षक वर्गासह पालकांनी देखील या चिमुकल्यांचे कौतुक केले. शाळेत आकर्षक सजावटींना सजवली गेली होती, ज्यामध्ये परी, दिव्यांच्या तारा, रंगीबिरंगी कंदील तसेच पालकांनी आपल्या मुलांसोबत अप्रतिम रांगोळ्या काढल्या होत्या, ज्यामुळे दिवसाच्या कार्यक्रमासाठी एक नयनरम्य पार्श्वभूमी निर्माण झाली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील व प्रायमरी स्कूलचे निरीक्षक अधिकारी एस के जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रेरणा देण्यासाठी चिमुकल्या विद्यार्थ्यांना प्रायमरी स्कूलच्या शिक्षिका बाशिंगे व सोनवणे यांनी अनमोल मार्गदर्शन केले होते. याप्रसंगी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच पालक वर्ग देखील उपस्थित होता. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.